हाय फ्रेंड्स, नमस्कार. करा पिल्लू नमस्कार.
नमस्कार.
आम्ही आलेलो आहे दुकानात. आज आहे वट पौर्णिमा आणि हे बघा, देवांश झोपलाय. तुम्ही म्हणता झोका इकडं का घेतला देवांचा, कारण इकडं बसवलेला आहे फॅन. अंशिकाचा मामा आला तर त्यानं लगेच फॅन बसवून दिला है ना अंशू?
हम्म.
आणि मामा कुठे आहे?
मामा लाईट आणायला गेला.
लाईट आणायला गेला.
हम्म.
सकाळीच आळस येतोय खूप. आणि तो लाईट आणायला वगैरे नाही गेलेला आहे, तो गेलेला आहे वापस अंबडला, कारण थोडा प्रॉब्लेम झाला त्यामुळे त्याला लगेच जावं लागलं. है ना पिल्लू?
मला पण जायचं होतं.
हिला पण जायचं होतं आणि नाही गेली, कारण त्याला खूप बसमध्ये उलट्या होत्या आणि याला पण हिला पण खूप उलट्या होत्या. त्यामुळे मी म्हणलं जाऊ नको, उलट्या करते तू तर. खूप रडत होती, मला जायचंच नाही.
मला जायचंय मामा संग.
आणि आज वट पौर्णिमा, पण आमची काहीच तयारी नाही अजून.
जायचं मला मामा संग रिक्षात.
आज सकाळी लवकर दुकानात आलेलो आहे, कारण दुपारी काय ग
मला दे ना खाऊ, मला खाऊ.
आज खूप आळस यायलाय काही पिकाऊ. दुपारी आता दुकान बंद करून आम्हाला घरी जायचंय पूजा वगैरे करण्यासाठी, है ना पिल्लू?
हा.
आणि अंशिकाला मी म्हणलं होतं घरी राहा, पण अंशिका घरी राहिली नाही. आणि मेन प्रॉब्लेम मला जायचं होतं याला कुठं पार्लरला, पण माझं पार्लरला पण नाही जाणं झालं फ्रेंड्स दुकानाच्या याच्यामुळं. अंशिकाचे पप्पा खूप ओरडत होते सकाळीच, तो पार्लरला पण गेली नाही.
पोलीस आले.
चला, कोण आलं बाळा दुकानात?
पोलीस.
पोलीस. पोलीस म्हणजे पोलीस, आम्ही पोलीस म्हणतो. पोलीस म्हणायचं, पोलीस काय म्हणायचं?
पोलीस.
पोलीस. तिला पोलीस म्हणता येत नाही, ती पोलीसच म्हणते. आणि पोलीस वगैरे नाही, ते बहिरुपिया म्हणतात ना, ते जे सोंग घेतात ते होते, पोलीस नव्हते आले. तुम्ही म्हणता काय प्रॉब्लेम आहे, पोलीस कसं काय दुकानात आले, आहे की नाही?
हम्म.
ते बहिरुपिया होते, ते आलते. तर चला आम्ही ना तुम्हाला आता घरी गेल्यानंतर भेटणार आणि घरी गेल्यानंतर आवरणार, मग तुम्हाला भेटू, आहे ना पिल्लू?
हम्म.
आणि अंशिकाचा मूड खूप ऑफ आहे, कारण देवांश पण खूप चिडचिड करतोय बघा. इतकी चिडचिड करायला ना काही खायला खात पण नाही, काही नाही, सतत अंगावर दूध प्यायला मागतोय फक्त. दूध पिऊन काही त्याचं पोट भरत नाही आता, तो नुसता किरकिर किरकिर करायला, काहीच खात नाही.
माझं पोट भरलं.
हो ना?
पप्पा,
खाली करा, तसं नसतं करायचं.
माझं पोट भरलं.
असा प्रॉब्लेम आहे फ्रेंड्स, काय करू. आणि घरी हिला घरी राहा म्हणलं होतं ना, ही पण घरी नाही राहते आजी बाबाकडं.
का बरं घरी नाही राहिली तू?
नाही नाही.
हम्म? तिला करमत नाही म्हणते घरी राहायला अजिबात. आता आजी आहे, बाबा आहे घरी, तरी पण हिला करमत नाही घरी राहण्यासाठी. हम्म?
हम्म.
तर चला, सगळ्यांना वट पौर्णिमाच्या आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. मग
खूप शुभेच्छा
सगळ्यांना
सगळ्यांना.
वट पौर्णिमाच्या. आम्हाला म्हणताच येत नाही, म्हण वट पण ना वट
नाही.
म्हणताच येत नाही. तर चला ठीक आहे, नाही म्हणता येते तिला. तर आम्ही तुम्हाला भेटतो घरी गेल्यानंतर. या बघा, हे झालेले मॅडम तयार आणि यांचं आधी वट पौर्णिमाला जाण्याची तयारी यांची. आम्ही दोघी लांबच आहे, पण हिची अगोदर तयारी चाललेली आहे ना. हा छान दिसतेय तू.
आम्हाला दुकानात जायचे.
हा उठ, उठून सांग.
आम्हाला आम्हाला
हे रडका, कुठं जायचंय तुला?
मला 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 जे बाप्पाला जायचे.
त्याला जायचंय देव बाप्पाला. आम्हाला जायचंय वडाला. आत्ताशी आता तीन वाजत आलेले बघा. आईने पण सिंपलच आवरलेलं आहे, कारण आमचा देवांश ना असंच करतोय. तुम्हाला आमच्या घरात आज खूप थांब ना, रडू नको ना. बरं नाही बरं नाही, आमच्या घरात खूप पसारा दिसणार, कारण आमचा देवांश अजिबात खाली राहत नाहीये. है ना देवांश? या. तर चला आम्ही येतो एकदा वडाला जाऊन, मग तुम्हाला भेटतो. या. हा चला. हे बघा मॅडमनी आंबाडा वगैरे घातलेला आहे. तिकडं बघ, तिकडं. हे बघा असं काही आवरलेलं आहे अंशूचं, कारण तिला लांब केसच पाहिजे होते माझ्यासारखे, त्यामुळं. चला आम्ही येतो आता पूजा करून एकदा, नंतर तुम्हाला भेटतो. चल अंशूबाई जायचं आता. अंशू कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला
काय खेळते हे बघा. काय खेळतो दाद्या? काय खेळतो दाद्या? दाद्या काय खेळतो? काय खेळतो दाद्या? काय करतो? बसले का? मम्मी काम करते पा.
काम करते ना बाळा. आता तुम्ही किती पसारा केला हा?
दादू हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. ते दुखले, मम्मीचे पण दुखले, बाबाचे पण दुखले.
काय ग बाई, काय ग बाई, काय दुखले?
हा बाय बाबाची बाबाची.
हा
हॅलो फ्रेंड, आम्ही दुकानात आलेलो आहे.
काय दुखले?
हे फ्रेंड, आम्ही दुकानात आलेलोय. हे पाय दादू, हाय कर. काय खेळतो तू? डोका
हे बघा, अंशिका म्हणत होती मला पण व्हिडिओ काढायचा आहे, म्हणून तिला म्हणलं काल काढ थोडासा, मी तोपर्यंत हे आवरते, कारण देवांशनं खूप राडा केलता इथं. कसं केलंय झोक्यांचं. आणि आज दोन चक्कर मारल्या, घरी प घरी गेलो, वापस आलो, परत देवळात आलो, त्यामुळं. आणि अंशिका कंटिन्यू पायी चालली आहे ना बाळ, इकडे ये. आणि माझी अंशुबाई ना सगळ्या ह्याच्यातून पायी पायी चालली. तुम्ही इतकं अंतर पण खूप आहे आमच्या इथून घरापासून इथपर्यंतचं खूप अंतर आहे. आणि हे बघा, थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी थोड्या वेळानं. पडली आणि गुडघा पण फोडून घेतलाय. आम्हाला एक पण सण असा सुखाचा जात नाही. आज देवांश इतकी चिडचिड करतोय ना, तापला पण थोडासा. प्रत्येक सणाला असंच करतो देवांश.
गुडघे लागले पा.
हा, पाय पण खूप दुखले. आज संध्याकाळी बिचारी रडणार, तिचे पाय दुखले ना ती रात्रीची खूप रडते, आहे ना बाई. तर चला आम्ही ना आता काय करतो, हे पसारा आवरतो. आणि तुम्ही म्हणता नाही रॅक अजून फिट केलंच नाही, डिस्प्ले तयार करायचा आहे. पण तो मामाला अर्जंट काम आलं, मामा गेला गावी. मामा म्हणला मी परत येतो, आता काय की येतो कधी येतो काय, तर बघू संडेला. अंशिकाच्या पप्पाला सुट्टी असती तर संडेला घेऊ करून आम्हीच. बस थोडंसं राहिलेलं आहे. अशी एकच पट्टी लावायची ही इथं, आणि त्यात फक्त ते बसवायचे आहेत त्याच्या क्लिप, बाकी काही नाही, थोडं तेवढंच राहिलंय. नको फोडू नको ते, राहू दे, तेवढंच राहिलेलं आहे. त्यामुळं हे केलंय. आणि ते मला एकटीला हे मुलं घेऊन नाही करणं होत, मी पण केलं असतं पण हे मुलं नाही करून देत मला. हे बघ कसं आहे, काय केलं, काडी याच्यात कशाची काडी गेली, कशाची लॉलीपॉपची, दुसरी घे ना मग, दुसरी त्या खुर्चीच्या मागं दुसरी पडलेली ती आण जाय. मग अशा छोट्या छोट्या गोष्टीहून भांडणं चालतात त्याचे. आणि आज आमची अंशिका साडी नेसली तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर अंशिका कशी दिसत होती ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा, है ना अंशू?
हा,
म्हण ना मी कशी दिसत होती मला कमेंट करून सांगा,
कमेंट करून सांगा
मी कशी दिसत होते.
मी कशी दिसत होते.
चला अशी काय झाली आमची वट पौर्णिमा. देवांशनं खूप म्हणजे खूप त्रास दिलाय आज ना मला. एक तर उपवास, त्यात दोन तीन चक्कर घरी जा, इकडे ये, देवळात जा, अशा झाल्या. आणि त्यात इथं आलो परत, आता काय म्हणते तसं परत इथून घरी जायचं, खूप थकून गेले मी तर आज. तसं नाही करू बाळ.
तर खूप थकून गेले आज. अंशिका पण खूप थकलेली. आता अंशिकाचे पप्पा आल्याशिवाय आम्हाला घरी पण जाता येणार नाही संध्याकाळी. आणि तेच ते आल्यावर जावं लागणार, काही पायी पायी जायची कॅपॅसिटीच नाही. आणि घरी पण खूप राडा पडलेला होता. आणि आईला आज सत्यनारायणाची पूजा पण करायची होती, त्या दर पौर्णिमेला करतात, तर आज पण करायची होती. घरी पण खूप राडा होता. विचार केला का दुकान आता बंदच करावं म्हणून, पण परत अंशिकाच्या पप्पांनी गाडी इथंच लावली होती दुकानासमोरच, म्हणून पण परत इकडं आलो. काय आता बघू, आता संध्याकाळी किती लवकर येतात का उशिरा येतात ते. लवकर जर गेले तर मग होती आईला कामात मदत, उशीर झाला तर नाही करणं होत, असा प्रॉब्लेम आहे बघा. त्यांच्यावर खूप प्रेशर पडतंय कामाचं. बरं चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हॅलो प्लीज,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझा मामा गेलाय.
हां, आणि सगळ्यांनी काळजी घ्या. मन
सगळ्यांनी काळजी घ्या.
हे बघ, याच्यात धुंदीत असतं ह्यो. तर चला.